दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठेतरी एक भव्य दिव्य मैदान, खासदार केसरी मैदान, या मैदानामध्ये कुठेतरी एक एकदम घासाघासीमध्ये कुठे ना हो पण सेमी पास झाला आहे आपला नंदी, काय सांगाल?
काय नाही, चांगली गाडी पाहिली आमची.
काय नियोजन झालं आजच्या मैदानाचं?
नियोजन काय, सकाळी आम्ही गट काढला, म्हणजे गाडीला चांगली गती लागली. आम्हाला वाटलं सेमी म्हणजे आपण काहीतरी करीन, राहील गाडी आपली आज.
काय पहिरेकरी, काय नियोजन?
नियोजन काय आपलं असा घरातलाच बैल असल्यागत आहे, आपलं दुस्तीचा संबंधच आहे ते. त्यांनी बैल म्हणजे आपण पायरा केला त्यांच्याबरोबर सोन्या.
गाडीवर ड्रायव्हर वगैरे कोण, कसं काय?
गटाला प्रशांत ड्रायव्हर चिंचणर यांनी गाडी आणली, सेमीला बारीक ड्रायव्हर शिरसोडीकर.
आणि आज मुंबईमध्ये पहिल्यांदा तीन फेऱ्याचं मैदान, कसं वाटलं तुम्हाला?
मुंबईला पहिल्यांदाच बैल आणला आणि पहिल्यांदाच राहिला बैल आज गुलालात.
आज कुणाच्या इथं बैल आपला उतरला, कसा काय?
शेट जवळच उतरला इथं आपल्या इथंच.
शेटची पण थोडी माहिती द्या.
हां.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या.
आशीर्वाद पाटील, मी टेमघर भिवंडी.
आज काय नियोजन झालं, एवढी मोठी गाडी तुम्ही उतरली, कसं काय?
नियोजन म्हणजे आमचे जे जुने संबंध आहेत वैभव पाटील, त्यांच्यामुळे आज ही गाडी इथं मुंबईला पळाली.
कुठेतरी मुंबईमध्ये पहिल्यांदाच तीन फेऱ्याचा मैदान, काय सांगाल तुम्ही?
मुंबईमध्ये गेल्या वर्षी पण झाला होता न या वर्षी पण तीन फेऱ्याचा मैदान होता. आपल्याला माहीत आहे की आपला बैल तीन फेरे चांगला पळतो, त्याच्यामुळे आम्ही वैभव पाटीलला फोन करून तीन फेऱ्यांचाच बैल इथं उतरला. कारण की आम्हाला मुंबईचे पायऱ्या आले होते, पण आम्ही नाही केला. आम्ही घाटावाला बैल उतरून आज आम्ही इथे यशस्वी झालो.
जसं तुम्ही तीन फेऱ्याचा बैल उतरवला वर्षी, तसं खूप जणांचे प्रयत्न पण असतील ना त्यांना यांनाच उतरवायचं?
आता कसं असतो, जिथे बैल पळतात तिथे बैल भेटतात, ही पहिली गोष्ट. कारण की चांगल्या बैलाला चांगला बैल घातला तरच आपलं नियोजन सक्सेस होतो.
आज कसं तुमच्या नियोजनात राहिला तेजा?
आज आमचं नियोजन जे आम्ही जे बोलत होतो ते आज आमचा झाला.
आज कुठेतरी एवढा प्रेक्षक वर्ग आज फॅन्स लोक पाहण्यासाठी आहेत, काय सांगाल?
ते मित्रांसाठी आपला शौक आहे पूर्ण, आपले मित्रपरिवारच. आज मित्रपरिवारच्या मुलं हा बैल मुंबईला आला आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो.
आज पहिरा तुमचाच होता घरचा?
हा घरचाच पैर, आमचे घरचे संबंध आहेत.
परत ही गाडी आम्हाला वरती पश्चिम महाराष्ट्रात कधी पळणार दिसेल?
हा वरती 100% पलताना दिसणार.
आज ज्याप्रमाणे तुम्ही बोलले का गट पण चांगल्यारीत्या पार पडला, सेमी पण खूप चाच लागलेली, काय सांगाल?
सेमीमध्ये आम्हाला माहीत होतं का गाडी मधनं होती, का दोन्ही बैलाला पलाला काय अडचण नव्हती, कारण दोन्ही बैल पळणारीच बैल आहेत. कारण की आता घाटावर आमची हा पण बैल चालू आहे, तो पण बैल चालू होता, त्याच्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आला. का आमची जो आमचा आता आम्ही सर्वांचा एकमत झाला का गाडी फरकाने मारणार, ती फरकाने मारली.
आणखी ना जसं तुम्ही बोलले का आमचे जुने संबंध होते, तेव्हा कसे काय जुने संबंध, पहिली ओळख?
बैलांचीच मुले संबंध आमचे झालेले आहेत. 12-15 वर्ष आमचे जे जुने संबंध आहेत, त्यांचे पहिले बॅटरी होते, कृष्णा होते, तेव्हाचे आमचे संबंध आहेत.
आणि ना आज पुढचा नियोजन आता कसा असणार आहे यांचा? मुंबईमध्ये 9 तारखेला दिसेल का हीच गाडी काय?
बघू, आम्ही प्रयत्न करणार, त्यांची इच्छा असेल तर 100% बैल पळवणार.
आणि जे काही एक मानाचे मैदान आहेत ना, तेव्हा आम्हाला या गाड्या खाली येताना दिसतील का तेजा परत?
प्रयत्न आम्ही करणार, कारण की त्यांचा पण वरती चांगला बैल पळतो, त्यांना पण इकडे यायला टाईम भेटला पाहिजे. आज त्यांचा 28ला बैल पळणार होता, त्याने तो पैरे कॅन्सल करून आपल्यासाठी बैल इकडे आणलेला आहे आपल्या शब्दावर.
जसा नियोजन करायला लागतो आज ते पण खूप लांब शहरात, ते कधी निघाले तुम्ही का सर्व काय कधी काय?
ते सकाळी 6 वाजता निघाले, इथं 2 वाजता ते पोचले. मग बैलाला थोडा आराम भेटला, दुपारचा रात्रीचा आराम भेटला. त्याला सवय आहे, तो नाशिकचा बैल आहे शिर्डीचा, त्याला अपडाऊन करायला सवय म्हणून त्याला काही वाटलं नाही.
आणखी ना तुम्ही काय मैदानाविषयी तुम्ही काय माहिती द्याल?
मैदान हा साईराज पाटीलचं मैदान आहे. हा गेल्या वर्षी पण झाला, या वर्षी पण होणार होता, हे आम्हाला माहीत होता. त्याच्यामुळे आम्ही 10 दिवस पहिलेच पायरा करून ठेवलेला.
कुठेतरी ना आज मैदानामध्ये पाय ठेवायला लागा नव्हते असं बोललं तरी कुठं नाही.
हा, कारण की इथं 3 फेऱ्यांचं मैदान कधी होत नाही, हा साईराज पाटलाच्या मार्फत होतो. त्याच्यामुळे सर्व प्रेक्षकांना, भिवंडीच्या लोकांना, कल्याणच्या लोकांना, ठाण्याच्या लोकांना इथं मजा आली बघायला, त्याच्यामुळे भरपूर गर्दी होती.
चालेल, अजून त्यांची मंडळी त्यांची पण थोडीशी मुलाखत घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज प्रथमच मुंबईमध्ये नंदी उतरला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मुंबईमध्ये प्रथमच आपला नंदी उतरला आणि कुठेतरी गट आणि सेमी काढले, काय सांगाल?
गाडी चांगली पळाली आज, कारण मुंबईला पहिल्यांदाच आम्ही बैल आणला आहे आणि पहिल्यांदाच गुलाल झाला आहे मुंबईमध्ये.
आज कुठेतरी असं काय वाटतं का आज खूप मोठी गाडी फोर व्हीलर कुठेतरी वरती साधारण भागामध्ये जाणार काय?
काय असं सांगू शकत नाही, नशिबाचा खेळ आहे. 19-20 होत राहतं, नशिबाचा खेळ आहे. आमच्या नशिबात असली तर आम्ही नेईल, नाही तर कुणा आणि नशिबात असली तो नेऊ शकतो.
ज्याप्रमाणे ना आज गाडी 3 फेऱ्याला आली, उतरली खाली, त्याप्रमाणे बिंजोडला पण उतरेल का हीच गाडी?
हां,
कारण का 26 जानेवारीनं 15 ऑगस्ट मानाचे मैदान असतात त्यावेळेस.
तसं काही सांगू शकत नाही, कारण आमच्या इकडे पण मैदान भरपूर आत्ता चालू आहेत रोज, त्यामुळे काही सांगू शकत नाही.
आज ज्याप्रमाणे दादा बोलवते का एक 28चा पैरा गाडीचा कॅन्सल करून, म्हणजे तो नियोजन कॅन्सल करून हा नियोजन केला, काय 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 सांगाल?
हां, ते मैत्री खातीर ते त्यांनी बैल आणला इकडं, आमचा बोलवून घेतला, आम्ही घेऊन आलो त्यांच्या एका फोनमध्ये.
ज्याप्रमाणे ना तुम्हाला आनंदी आपला तेजा पश्चिम महाराष्ट्रामध्ये गुलाल मिळवून देतो, त्याचप्रमाणे मुंबईमध्ये देखील तुमचा मान राखलाय, काय सांगाल?
हा मान राखला आहे, खूप मोठा मान राखला आहे, कारण पहिल्यांदाच आमचा मुंबईमध्ये हा गुलाल आहे बैल आणल्यापासूनचा.
आणि मुंबईच्या पब्लिकबद्दल काय सांगाल, किती गर्दी आहे?
भरपूर गर्दी आहे, खूप पब्लिक आहे आणि इतकी गर्दी आणि दंगा आहे की काय बोलायचं कामच नाही.
कुठं ना असा
आणि खूप एन्जॉयसुद्धा करते ते पब्लिक.
मला तरी ना असं वाटतं ना कुठं जे पुसेगावला जेवढी गर्दी असते ना तेवढीच गर्दी बोलते.
तेवढीच गर्दी आहे, बरोबर आहे, तेवढीच गर्दी आहे.
मित्रांनो कसा असतो या ठिकाणी ना सर्वसामान्य मुंबईचा गाडा मालक ना साधा गट जरी पास झाला तरी खूप आनंदी असतो.
आनंदी होतो. प्रत्येक बैलगाडा मालक आनंदी राहतो, प्रत्येक बैलगाडा मालक, कारण गट पास होणं हे महत्त्वाचं असते. काय काय गाड्यांना वर्ष वर्षभर गट पाससुद्धा होत नाही.
आणखी तुमचा मैदानाविषयी काय प्रतिक्रिया असणार या?
मैदान खूप चांगलं आहे आणि खूप छान वाटलं, कारण मी सुद्धा पहिल्यांदाच मुंबईच्या मैदानाला आलो आहे आणि बैलसुद्धा पहिल्यांदाच आला.
कुठेतरी ना जे आपली पश्चिम महाराष्ट्राची मंडळी आहे त्यांना कुठेतरी इथं वातावरण थोडा जास्त गरम वाटलं असेल.
नाही, असं काय नाही, तिकडच्यासारखंच हे वातावरण आहे. गावचं वातावरण तिकडच्यासारखंच आहे, पश्चिम महाराष्ट्रासारखंच आहे, घाटावल्यासारखं.
पहिरेकरींचं नियोजन कसं ठरलं, कधी ठरलेलं, पूर्ण कल्पना काय द्याल?
हे 8 दिवसापूर्वी, सॉरी 3 दिवसापूर्वी अचानकच ठरलेलं नियोजन आहे, असं काही एकदम ठरवून आलेलं नाही.
आणखी कोणती नंदी तुम्ही सोबत घेऊन आलते कसं काय?
नाही, एकच आणलं एवढं.
एकच आणलं.
हां.
अजून हे आपले तुमचा जो ग्रुप आहे या ग्रुपविषयी थोडी माहिती द्या ना सर्व.
ग्रुपमध्ये म्हणजे सगळे नियोजन व्यवस्थित करतात, बैला सेवा व्यवस्थित करतात, बैल सोडणारे व्यवस्थित सोडतात, काय असं काही नाही. खूप मुलं खूप चांगले आहेत.
मला असं वाटतं ना आपले बरेचसे पंच, सुट्टी मेकर वगैरे बरेचसे आपले पश्चिम महाराष्ट्रातले या ठिकाणी आहेत उपस्थित.
हां, आमच्याच भागातले भरपूर इथं पंच आणि सुट्टी मेकर आलेले आहेत, कारण भरपूर त्या साईडला, ह्या साईडला मला वाटतं कमीच आहेत.
चालेल, माझी शुभेच्छा असतील तेजाला, फायनलचा गुलाल प्राप्त करू आणि या ठिकाणी तुमचं नाव मुंबईमध्ये अजरामर करू.
हां, चालेल.